केंद्र सरकारच्या उडान योजनेअंतर्गत सोलापूर मुंबई विमानसेवा लवकरच सुरू होणार आहे, अशी माहिती केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली. सोलापूर इथं साकारलेल्या नव्या विमानतळावरून थेट मुंबईला जाता यावं, यासाठी सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू करण्यासंदर्भात विमान कंपन्यांची बोलणी सुरू होती. मात्र सोलापूर मुंबई हवाई मार्गात वित्तीय तूट असल्याचे कंपन्यांचं म्हणणं होतं. त्यामुळे या संदर्भात केंद्र सरकारच्या उडान योजनेच्या धर्तीवर वित्तीय तूट मिळावी, अशी मागणी विमान कंपन्यांकडून करण्यात आली होती. सदरील वित्तीय तूट अर्थात व्हायबिलिटी गॅप फंडिंग राज्य सरकारनं करावी, या संदर्भात राज्य सरकारसोबत पाठपुरावा करण्यात आला. त्यानंतर सदरील विषय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर करत व्हायबिलिटी गॅप फंडिंगला मान्यता दिली आहे. यामुळे सोलापूर मुंबई ही विमानसेवा दृष्टिक्षेपात आली असून प्रत्यक्ष सेवा लवकरच सुरू होणार आहे, असं मोहोळ यांनी सांगितलं आहे. शिवाय केंद्र सरकारच्या उडान योजनेतून सोलापूरहून देशातील इतर शहरांमध्ये विमानसेवा निश्चितच लवकर सुरू होत आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलं.